लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शहरातील गुन्हेगारी पुन्हा डोकं वर काढताना दिसत असून गेल्या काही दिवसात खुनांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली. अशातच काल मंगळवारी दुपारी 3:15च्या सुमारास वाहतुकीने गजबजलेल्या बाजीराव रस्त्यावर एका अल्पवयीन मुलाचा थरारक खून केलाय. भर दिवसा या मुलाच्या डोक्यात आणि तोंडावर वार करून त्याचा खून करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिघांना ताब्यात घेतले असून तिघेही अल्पवयीन असल्याचे समोर आले आहे. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गेल्या 3 दिवसात पुण्यात भर दिवसा झालेला हा दुसरा खून आहे. काही दिवसांपूर्वीच गणेश काळे नावाच्या रिक्षाचालकाची निर्घृण हत्या झाली होती. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मयंक सोमदत्त खराडे, वय 17, राहणार साने गुरुजी नगर, आंबील ओढा असे खून झालेल्याचं नाव आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयंक आणि त्याचा मित्र अभिजित संतोष इंगळे, वय 18, राहणार दांडेकर पूल, बाजीराव रस्त्यावरील टेलिफोन भवन येथून दुचाकीने महाराणा प्रताप उद्यानाकडे येत होते. त्यावेळी मास्क लावून तोंड झाकलेले 3 आरोपी एकाच दुचाकीवरून आले. त्यांनी मयंक खराडे याच्या डोक्यात आणि तोंडावर शस्त्राने सपासप वार केले. भांडणात मध्यस्थी करणारा मयंकचा मित्र अभिजित याच्यावरही आरोपींनी कोयत्याने वार केले. त्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले.
लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.